नमस्कार मित्रांनो, मी Arun Konje, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय माझ्या गावापासून 3 किलोमीटर अंतरावर चंद्रा नदी आहे. त्या चंद्रा नदीच्या पुलाखाली आज आम्ही आहे. आमच्याबरोबर आहे आमचे गावाचे मनसे अध्यक्ष अनिल राणे आणि आहे दिनकर. आणि आज माझ्या मित्राचा म्हणजे दिनकरचा आज वाढदिवस आहे. तो 37व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आज आम्हाला तो खरोखर पार्टी देणार आहे. त्या पार्टीचं आयोजन आहे आमचं. आणि दिनकरने आता इथे काय करायला घेतंय?
टोमॅटो.
टोमॅटो कापतोय, कांदा पण कापायचा बाकी आहे अजून. पण आपण आता इथे चुला केलेला आहे इथे, ह्याच्यावर आपण आता भाजी करणार आहोत. आणि एक मित्र येतो आता पाणी तिकडे गेला नदीवर. हा एक आमचा मित्र चिकणे पाटी गोळा करतोय, कारण आपल्याला बनवायची भाजी इथे.
तू तिकडनं ह्या टाका गाड्या बारीक बारीक.
हा तशी कांदा आणि आपण टोमॅटो कापलेले आहेत, ते तिकडे नेऊया भाजीसाठी. सुरुवातीला
तापला का तेल? थांब ना, नाही तापला ना.
मग टाकलंय, पेप्सी मारला, टाकलंय.
कापलेलं आहे. चला टाकूया कांदा.
शिजल ना.
अरे असं कसं काय नाही ना.
बस बस,
जाणतो चमचा आणलाय का?
डन. चला आता कांदा आपला ब्राऊन झालेला आहे, त्याच्यात आपण टाकूया आता टोमॅटो थोडा. धूर पण भरपूर झालेला आहे. आणि चिकणे पाटील लावी जा व्यवस्थित.
हो. आग बरोबर झाली.
हा हा, आग तर बरोबर वाटली.
आग बरोबर झाली.
थोडा घाटूया आपण. Birthday बॉय बनवतो भाजी <laughs> चिकनची. बघूया आता birthday बॉयची भाजी कशी होणार ती बघणारच आपण नंतर. चालू आहे बनवायचं. इकडे चिकणे, इकडे अनिल. अनिलने पाटीची बंदोबस्त केलेला आहे, त्यांनी पाटी व्यवस्थित तोडून ते जाळ बनवलंय आणि चिकणीने पाटी गोळा केलेली आहे. अरे चिकणे, हा टोमॅटो टाकून झालेला आपला.
येस.
दूर कमी कर जरा, दूर नाही राहतो.
आणि इकडे ते पाठी दोन बारीक.
तर टोमॅटो पण थोडा ब्राऊन झालेला आहे आपला, तर टाकूया आता. आता आपण वाटण केलेलं आहे घरी, कोथिंबीर, खोबरं, मिरची आणि त्याच्यात थोडं पेस्ट बनवली आहे कांद्याची.
आलं लसूण पेस्ट.
एक ग्लास पाणी दे.
चला
लसूण मग
कोण आणलाय का?
मग अख्खा आणला
मग तो टेस्ट घे, लसूण सोला आणि त्याच्यात टेस्ट
ठीक आहे,
बघा आहे का तिथे.
टाक इथून टाक चल.
तर मित्रांनो, किरण चिकणे हा आपला मित्र पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये येतोय. आज मित्राचा Birthday आपल्या, काय सांगणार तू Birthday विषयी, काय बोलणार आहे? आज दिनकर भाऊचा Birthday आहे, तर तू काय सांगणार Birthday बद्दल, त्याला कशा प्रकारे विश करणार आहेस?
आम्ही तर सकाळीच त्याला फोन करून विश केलेलं आहे.
हा,
पण आता चिकन बिकन शिजवून भात बीत घालून केक जरा माखून काळा चेहऱ्याला जरा चॉकलेटी चेहरा करून टाकू.
अच्छा, अजून केक तर आणलेला आहे आपण. केक आपल्या नंतर कापणार आहे आपण. आपली भाजी झाल्यानंतर, सगळी भाजी झाल्यानंतर, आपण जेवण झाल्यानंतर आपण जे केक आणलेला आहे ते कापणार आहे मित्राचं.
ए आण ना तसंच.
आता टाकूया आपला घरगुती मसाला बनवलेला आहे, आत्ताच बनवलेला आहे दिनकरनी घरी, म्हणजे मिरची विकत आणून कुटलेला आहे तो मसाला गिरणीमध्ये. चला आता धूर तर झालेला जास्त, हे थोडा धूर कमी करा का जरा मसाला टाकून दिला.
भात कमी करू.
मसाला आपण थोडा मॅरिनेट करूया त्याच्यात सगळ्या मिक्समध्ये.
ए लाईट
तिखट नको रो बाबा, तिखट झणझणीत झालं बाय मस्त आपलं मटण. आता हळद थोडी आणि त्याच्यानंतर आपण टाकूया हा आपला चिकन मसाला आणलेला आहे
पाणी नको का?
त्यानंतर टाकू ना.
तो टाकूया.
चिकन मसाला टाक.
सोडलाय का बघ, आता टाकूया चिकन मसाला.
थोडंसं पाणी टाकतो.
थोडं पाणी टाक, बस बस. थोडं पाण्याने म्हणजे ते खाली लागत नाही,
अरे तो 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 पडेल, तो पडेल,
पाणी आण रे,
थोडा तिरका झालेला आहे.
तो पडेल.
हे दे, हे घे, सरळ कर, सरळ कर थोडा.
पाणी पाणी आण काढून,
ठीक आहे.
पाणी आण काढून
चला आपला थोडा शिजत आलेला आहे, वरती तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यात टाकूया आपण चिकन.
असं टाकू ना, एवढी भाजी.
हे टाक चिकन आपण त्याच्यात थोडा ढवळूया व्यवस्थित, मसाला लागेलपर्यंत.
हात धुतलेत मी, ताट उचललं तरी याने उचललं पत्र.
आईला बोललो ना तुला मी, हे बघ इथे काय ते अरे लागत नाही इकडे लादी पडली.
हे लागेल का हाताला लागेल? लादी ए बघ अनिल, हे पडली बघ.
लावा रे एक पटकन, मी धरून ठेवलं गेला डोळ्या.
तर इकडे चिकन शिजतोय, म्हणजे बहुतेक झालेलं आहे. तडी बघा अशी तर्री आलेली आहे चिकनची, मटणाची तर्री आलेली आहे. आणि इकडे घेतला आपण भात शिजवायला. इकडे ते जाळ करायला लावलाय. तिकडे काय करतो तू? भात बघतो काय? अजून सुरुवात नाही झाली. चला जाल होतोय मस्त. इकडनं जाळ टाक. आणि इकडे आपले मित्र बसले अनिल शेठ. तर आपल्या आज मित्राचा वाढदिवस आहे, तर त्याच्याबद्दल तू काय सांगशील? मित्राला कोणत्या प्रकारे शुभेच्छा देणार तू आज?
मी शुभेच्छा याच प्रकारे देईन का त्यांनी भविष्यात एवढा पुढे जावं का गावात त्याच्यासारखं कोणी हात पण नाही धरावा, डायरेक्ट मी बोलतो.
अरे बापरे, एवढं चांगलं त्यांनी आज उत्तर दिलेलं आहे आपल्याला. कारण आज मित्राचा वाढदिवस आहे त्याच्यामुळे चांगलं उत्तर दिलंय.
चला तर मित्रांनो, आपले भात इकडे झालेला आहे, ठेवलेला आहे भात. आणि इकडे भाजी झालेली आहे बघा, ठेवलेली आहे. आणि इकडे आपण आता मित्रांनी आपल्या मच्छी आणलेली आहे, ते आपण आता ते तव्यावर फ्राय करणार आहोत. चुलीवर तवा असं जाल केलेला आहे खाली आणि त्याच्यावर आपण आता ते फ्राय करणार आहोत. ते काटेरी आहे ना, ते काय आणले तू? कुठला मच्छी आहे तो? काटेरी एक छान लागतो, हा कडक असतो पण त्याच्यामध्ये काय काय काटे जास्त असतात, त्याला फ्राय करूया आपण. आणि चिकनेने फ्राय करायला घेतलंय तव्यावर. तीन तीन एक एक इकडे. हा काटेरीचा मासा आहे ना मित्रांनो, कडक लागल्यानंतर खायला खूप छान लागतो, पण त्याच्यामध्ये काटे असतात जास्त छोटे छोटे. पण फ्राय जर केला तर खायलाच खूप छान लागतं ते. हे हे हा हाय आहे घे चमचा आहे ना, तोच घ्यायला लागला.
तो चमच्याने आणि सुरी पण घे.
दोन्ही साईडने मसाला लावलेला आहे, एक साईडने ठेवलेला आहे. आता ते एक साईडने झाल्यानंतर ते आपण पलटी करूया. होऊ द्या अजून. तेल टाकू का अजून?
लागला का व्यवस्थित?
तेल आहे.
इकडे इकडे इकडे.
बस बस, चला पलटी, एक साईडने पलटी करूया. मसाला लागलाय का रे? हा लागलाय ना. हा
कोण बोलला?
चिकणे कुठल्या हॉटेलला होता रे तू? हा चिकणे कोणत्या हॉटेलला होता तू?
हॉटेल नव्हतं, माझा पाया सुपचा धंदा होता.
हा पाया सुपचा कुठे कुठे होता?
पाया सुपचा धंदा होता. बेलवली.
बेलवलीला. किती वर्ष गेला रे? म्हणून तुला फ्राय करायची माहिती आहे का, कसे करायची ती? फ्राय तर चांगले होतात मित्रांनो. काटेरी आहे, स्वादला पण खूप सुंदर आणि छान लागते. तर चिकणीला माहिती आहे फ्राय करायचं. मच्छी कधी फ्राय केली होती का त्याच्यावर?
भरपूर वेळा, भरपूर वेळा.
हां, तेव्हाच तुला माहिती आहे मच्छी फ्राय करायची.
स्माईल गेली त्याची रे.
काय
इकडे बघ ना.
आपल्या मित्राचे दोन मुलगे आलेले आहे तिकडे. हे स्वराच्या वर्गात कोण आहे? तू ना? हा, माझ्या मुलीच्या वर्गामध्ये आहे, चौथीला. मग परीक्षा कधी होणार आहे आता?
उद्या आहे.
उद्या. मग तू अभ्यास करतो का इकडे नदीवर पोहायला आलाय? हा पोहायला.
व्हायला आलं.
मग अभ्यास कधी करणार?
बस उद्या.
उद्या? उद्या पेपर आहे ना, उद्या अभ्यास करणार सकाळी ना?
सकाळी.
तू कितीला आहेस रे?
मी सहावी.
सहावीमध्ये ना? इथेच आहे ना आपण, शाळेतच आहे ना? तुझी पण परीक्षा कधी जाणार होणार?
उद्या.
उद्याच. अरे वा, तुमचं मग जोरात अभ्यास चालू आहे दोघांचा. हा?
मग आज का नदीवर पोहणार काय? आंघोळ धुणार का? हा, आवड आहे का पोहण्याची? कोणी शिकवलं पोहायला?
पप्पा.
पप्पाने शिकवलं. पप्पाला येतो का पहिले विचार?
मग?
पहिला येतो पप्पाला? तू कधी बघितलं पप्पाला पोहताना?
हो.
हा, काय बोलतो? नक्की. आटरीत आपलं फ्राय झालेले आहेत. आपण आता मांदिले आणले, ते थोडा मसाला लावून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये काटरेस आपल्या साईडला लावलेले आहेत. आता मांदिले ठेवूया आपण तव्यावर. खाली जाल आहे ना,
ते निघत होऊन जातं.
फटाफट फटाफट टाक. जाल आहे ना खाली?
चाललंय रे.
आहे आहे.
एक नाही पाय खाय बसून मस्त की. अगो बाई,
चाल कर चाल. चला तर आज आपल्या मित्राचा Birthday आहे. आपण आता केक कापणार आहोत. सगळी मंडळी बसलेली आहेत, बघू आता केक कापूया. चला.
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Dinkar, happy birthday to
To you, happy birthday, happy birthday to you Dinkar, happy birthday to you.
यो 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 यो.
फक्त मागू
यो, यो.
नाही नाही, माखवण्याचा
फक्त मागू नका, केक फुकाट
नाही माकूच ना, माकूच ना,
हे बघ,
घालू नका.
एकच
माखवण्याचा विषय नाही
हा.
नाही
बस, माखवण्याचा प्लीज विषय नाही.
वा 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 वा.
Sorry sorry sorry.
थोडा थोडा थोडा.
लय मज्जा आलती हो बाप्पा मला.
Happy birthday to you Dinkar, happy birthday to you my best friend.
मला बोल आता मग करले.
तंबाखू खाल्ले, तंबाखू खाल्ले, तंबाखू खाल्ले.
हो ठरलं नको देऊ मग त्याला. चल.
हा,
हे कोण
हा. काढ ना सगळ्यांचं.
तू बोल का बोल, बोल का बोल, बोल.
इकडे इकडे.
Happy birthday,
हा, आता मला शंकर मित्राच्या वाढदिवसाला आला
happy birthday.
बघा
तुझ्या मनातल्या इच्छा सांग आता बाबा मित्राला.
आमचे मित्र दिनकर काशीनाथ गाडे, एरंजाड गावचे सुपुत्र, आज 29/3/2024 रोजी यांचा आज वाढदिवसानिमित्ताने आम्ही चंद्राची नदी या ठिकाणी उत्सव साजरा केला.
गाडी. हा, यांचा वाढदिवस आहे आज.
उत्सव नाही, Birthday साजरा.
त्याबद्दल आपल्या मित्रांचे आणि माझे सहकाऱ्यांचे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अरे वा वा वा.
आभारी आहे तुमचा सर्वांचा, सर्वांचा आभारी आहे तुमचा.
Arun Konje, आपण काय बोलाल ते?
आज माझ्या भावाचा Birthday आहे.
हा.
त्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. माझ्या पूर्ण त्याच्या आकांक्षा पूर्ण होत, मनोकामना पूर्ण होत, हीच माझी अपेक्षा आहे.
सर मी
आता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा झालेला आहे. खूप सगळ्यांनी एन्जॉय केलेले आहे. आपण काही मच्छी सुद्धा फ्राय केली होती, चिकन केलं होतं, छान पण झालं होतं ते. चला तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या. Tata, bye bye.